तुला खूप खूप स्वागत आहे आणि huge congratulations for new announcement. काय सांगशील, कशा प्रकारचा नवीन प्रवास म्हणतो मुसाफिर specially, what does it mean to you?
Thank you so much. Yes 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 एक मुसाफिरा नावाप्रमाणेच तुम्हाला एक अ, थोडासा अंदाज आलाच असेल की मुसाफिरा काय आहे. मुसाफिरा म्हणजे एक प्रवास, एक ट्रॅव्हल आणि ही तशीच ट्रॅव्हल फिल्म आहे जी आम्ही अख्खी स्कॉटलँडमध्ये शूट केली आणि स्कॉटलँडमध्ये जाऊन आम्ही इतकी मजा करत करत शूट केली आहे. आणि अ, मला असं आ- वाटतं की हंड्रेड अँड वन पर्सेंट ही प्रेक्षकांपर्यंत जेव्हा पोहोचेल ही फिल्म, तेव्हा बघतानाही तेवढीच त्यांनाही मजा येणार आहे.
काय सांगशील, कशा प्रकारची कास्टिंग झालेली, कशा प्रकारचा तो वेळ होता?
येस येस खूप एक्साइटमेंट होती आणि खूप एक्साइटिंग अशी ती कास्टिंग होती माझी, कारण की मला पुष्करने फोन केला आणि मला एक सांगितलं की अम, एक कॅरेक्टर आहे दिशा आणि आपण एक फिल्म करतोय, त्याच्यात मी तुला बघतोय, सो प्लीज जरा मीटिंगला येशील का? आणि मी मीटिंगला गेले आणि त्याच्यात मग त्याने मला विचारलं की सांगितले, अख्खी स्टोरी सांगितली आणि त्याने मग सांगितलं की मी ही एक ट्रॅव्हल फिल्म आहे. अ, मी बोलले की ठीक आहे, चालेल, ट्रॅव्हल फिल्म आहे. मला वाटलं की महाराष्ट्रात असेल किंवा भारतात कुठेतरी असेल. त्याने जेव्हा मला हे सांगितलं की नाही, आपण लंडनला जातोय आणि ते पण स्कॉटलँडमध्ये आपण शूट करणार आहोत, तर I was like की ओके, एवढं मोठी म्हणजे एवढी मोठी संधी मला मिळते, तर यासाठी मी माझ्या स्वतःला तर खूप लकीच समजेल की इतकी छान संधी मला मिळाली आहे.
तू सगळ्यात भारी उत्कृष्ट डान्सर आहेतच. अं, पहिल्यांदाच मला वाटते पदार्पण मोठ्या पडद्यावरती करतेस.
Yes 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 yes
अं, कशा प्रकारचा अनुभव होता स्पेशली त्या you know seventy five lenses वगैरे ह्यानी शूट वगैरे करणं, ते सगळं कॅमेराला फेस करणं, कशा प्रकारचा तो अनुभव होता?
yes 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 हो, माझी पहिलीच फिल्म म्हटल्यावर थोडा एक्सपिरियन्स तर माझा कमीच होता, पण माझ्या आजूबाजूचे जे काय माझे को ॲक्टर्स होते त्यांचा एक्सपिरियन्स खूप चांगला होता, तर नेहमी ते मला सांभाळून घ्यायचे. आणि जे काय मिथिला अ, उभारून आली आहे, माझ्या कॅरेक्टरचं नाव मिथिला आहे, तर जे काय मी ॲक्ट केलं आहे तर त्याचं श्रेय मी अख्खं माझ्या को ॲक्टर्सना आणि माझ्या डिरेक्टरला देईन.
अं, जेव्हा आपण आपल्याला कोणती एक स्क्रिप्ट लाभते तर आपण त्या स्क्रिप्ट अनुसार अकॉर्डिंग टू स्क्रिप्ट आपण त्या प्रकारे काम करतो.
हो.
तर तुझा काय आउटपुट होता किंवा स्पेशली तुझा काय टच होता त्या कॅरेक्टरला घेऊन, त्या कॅरेक्टरमध्ये तुम्ही काय चेंजेस केले किंवा स्वतःचं काय ॲड केलं, असं काय सांग.
येस येस लकीली हे जे कॅरेक्टर आहे, जी ॲक्च्युअल दिशा परदेशी आहे तसं हे कॅरेक्टर आहे, कारण की ती मुलगी खूप बबली आहे, लाऊड आहे, अ, खोडकर आहे, मस्ती करणारी आहे आणि तशीच ॲज it is मी आहे.
हो,
सो कुठे कुठे हां, प्रत्येक वेळी, पण कुठे कुठे ऑब्व्हियसली आपण इतकं लाऊड नाही करू शकत किंवा जिथे लाऊड हवं असायचं तेव्हा मला डिरेक्टर येऊन सांगायचा की अम, दिशा, इथे थोडंसं मला लाऊड हवं आहे हां, तर ते करायला पण इतकी मजा यायची आणि मी कॅरेक्टर खरंच जगले की ओके, एक मिथिलाच्या नावाखाली मी दिशा परदेशी एक कॅरेक्टर मी जग जगले ॲक्च्युअलमध्ये.
प्रत्येक वेळी स्ले करणार आहे. क्या बात आहे. अं, यापुढे आपण ट्रेलर लॉन्चमध्ये तर भेटू, तेव्हा आपण एकदम मनसोक्त गप्पा मारू.
येस येस नक्कीच.
काय प्रेक्षकांसाठी मेसेज असेल किंवा फॅन्ससाठी काय मेसेज असेल?
येस, दोन दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसला ही फिल्म रिलीज होणार आहे आणि तुम्हाला जर स्कॉटलँड बघायचं असेल घर बसल्या बसल्या, थिएटरमध्ये बसल्या बसल्या, तर प्लीज नक्कीच ही फिल्म बघा, थिएटरला जाऊन बघा आणि खूप कलरफुल अशी फिल्म आहे. जेवढं आम्हाला शूट करताना मजा आली आहे तेवढं तुम्हाला बघतानाही खूप मजा येईल.
क्या बात, thank you दिशा. एकदा.